तर सातशे रुपयात वीस साड्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर लवकर या, व्हिजिट द्या. ही आपली पस्तीसची आहे.
पस्तीस रुपयाचे. हो, पस्तीस रुपये.
बघा, नवीन साडी आहे शिलाज paithani, खोपोलीहून आलेल्या आहेत ह्या ताई. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे New Textile Market ह्या शॉपला आलेलो आहे आणि हे भिवंडी कल्याण रोडला आहे, Kongaon ला, आणि शेजारी आहे Ved Hospital.
हे बघू शकता Ved Hospital. Ved हॉस्पिटलच्या बाजूला दोन शॉप सोडल्यानंतर आपलं न्यू टेक्स्टाईल आहे, आपण बघूया. हे पाहू शकता new textile market wholesale sari depot.
आपण सेकंड टाइम या ठिकाणी व्हिजिट देत आहोत. तर इथं छान छान लग्नासाठी बस्त्यासाठी साड्या आहेत आणि मेन म्हणजे सातशे रुपयात वीस साड्या आहे.
वीस साड्या. हो,
तर सातशे रुपयात वीस साड्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर लवकर या, व्हिजिट द्या. आता आपण एक एक छान छान साड्या बघणार आहेत. तर आता आपण कोणती बघतोय सुरुवातीला पस्तीसची, जे आपण आधी सांगितलं की सातशे रुपयात वीस साड्या आहे.
पस्तीस रुपयाची. हो, वीस साड्या.
ज्यांना घ्यायचं आहे लग्न सराई आहे तर लवकर या, सातशे वीस साड्या भेटणार नाही.
हे कलर डिझाईन पाहू आपण त्याचे. हे बघा कलर डिझाईन पाहू शकता. पस्तीस रुपयाचे.
ही आपली पस्तीसची आहे.
हो, पस्तीस रुपयाचे.
एक ओपन करून बघू आपण.
खोलून एक ओपन खोलून बघा. पस्तीस रुपयासाठी. हे बघा ओपन करून बघा, कपडा वगैरे बघा,
बघा त्याच्यामध्ये तुम्हाला छान बॉर्डर पण भेटते आहे आणि काही कडक नाहीये.
बॉर्डर येईल.
आणि ही आहे फक्त आणि फक्त पस्तीसला.
पस्तीस रुपयाची.
तुम्हाला जसे कलर पाहिजे तसे तुम्हाला इथं आल्यावरती भेटतील.
कलर डिझाईन.
देणे घेण्यासाठी घ्या किंवा सातशे मध्ये वीस घेऊन जा रुपयापासून.
हा, शंभर रुपयात ब्लाऊज पीस आहे.
तर बघा शंभर रुपयामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस भेटणार आहे आणि ही आहे फक्त अजून सत्तर.
सत्तर रुपये. हे ओपन करून बघा साडीचा कपडा वगैरे बघा, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ही आपण ओपन करू,
याची मार्केट प्राइस दोनशे ते अडीचशे रुपये मार्केट प्राइस आहे याची.
ही अशी ओपन करून घे.
आपल्यापाशी फक्त सत्तर रुपयाला आहे.
काही जणांना असं वाटतं की पस्तीस सत्तरच्या साड्या व्यवस्थित नसतात, तर इथं तुम्हाला दिसत आहे बघा पस्तीस मध्येच आहे साडी.
खोलून बघा, रिव्हर
खूप मस्त आहे बघा. पस्तीस मध्ये तुम्ही रेग्युलर ज्यांना परवडत नाही असेही जण घालू शकतात किंवा देणे घेण्यासाठी खूप छान आहे. यात ब्लाऊज पीस नाहीये.
ब्लाऊज पीस नाही याचा.
तर यात तुम्हाला छान छान असे कलर भेटतील.
कलर बघू शकता, कलर बघू शकता.
इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर चॉईस राहील आणि छान अलग अलग पॅटर्न मध्ये आहे.
त्याच्या पुढे शंभर रुपये
अच्छा, आता याच्यात आहे ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस रनिंगला असतो.
आणि शंभर रुपयामध्ये पाऊच सुद्धा आहे शंभर रुपयाच्या साडीला.
हम्म देण्यासाठी पॅकिंग वगैरे सुद्धा व्यवस्थित केलेली आहे.
ही आपण काळी ओपन करून बघू. अच्छा, दोन कलर मध्ये आहे
हा दोन कलर मध्ये
विथ ब्लाऊज पीस आणि सुंदर असं तीन तीन शेडिंग मध्ये भेटते तुम्हाला आणि फक्त आणि फक्त शंभर रुपयाला.
विथ ब्लाऊज शंभर रुपये,
तर बघा ही आहे फक्त शंभर रुपयाला.
एकशे पंचेचाळीस रुपये टर्की सिल्क,
ओके, आता या थोडं सिल्क मध्ये आल्या.
सिल्क मध्ये विथ ब्लाऊज सह हे फक्त दोनशे पन्नास रुपये.
ही कितीला?
पाहू शकता साडी
वाव, दोनशे पन्नास ला. ही तर कितीही ताणली तरी फाटणार नाही.
फाटणार तुटणार नाही.
मस्त
हा पदर, हा पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी,
छान. ज्यांना काठापदराची त्रास होत असेल तर ही नरम नरम काठापदराची वाटते बघा दुरून, आणि एकदम छान नरम.
एकदम नरम साडी,
आणि तुम्हाला स्वस्त साड्यांचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की या new textile market wholesale sari depot.
wholesale sari depot.
बघा तुम्हाला बरोबर याच्यानुसार दिसते आहे साडी.
हे बघ
तुम्हाला प्रिंट पण भेटेल त्याच्यामध्ये आणि छानसे काठ पण भेटतील.
पूर्ण अशी विविंग असेल साडीवर.
ही कितीला?
याच्यातले ही फक्त दोनशे पन्नास रुपये. शिफॉन मध्ये एकदम मऊ कपडा शिफॉन.
शिफॉन मध्ये बघा कलर अलग अलग, डिझाईन अलग अलग.
हो, हे खोलून आपण एक व्ह्युअरला खोलून दाखवू साडी शिफॉन कपडा.
याची कशी रेंज सांगितली?
याची फक्त मार्केट प्राइस चारशे ते पाचशे रुपये, फक्त आपल्यापाशी दोनशे पन्नास रुपयाला येईल.
ओके, ही पण दोनशे पन्नास ला आहे.
हो,
अरे वा, कलर अलग अलग भेटून जातील तुम्हाला इथं आल्यावरती.
याच्यातले कलर डिझाईन पाहू आपण. हे बघा असे कलर डिझाईन येतील याच्यामध्ये,
सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा.
कलर डिझाईन पाहू शकतो.
लग्नाचे सीझन आहे, लवकर या आणि अशा छान छान साड्या घ्या.
ट्रेंडिंग चालू आहे आता चंद्रकोर. हे बघा चंद्रकोर आपल्यापाशी कमीत कमी पासून आहे, आपल्यापाशी पूर्ण कलेक्शन आहे, पूर्ण बस्त्याचं माहेरघर. हे हे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये येणार आहे, फक्त दोनशे वीस रुपयामध्ये.
दोनशे वीस ला. ज्यांना नाही परवडत लग्नांमध्ये घालायची चंद्रकोरच, तर ही पण साडी तुम्ही स्वस्तात स्वस्त घेऊ शकता विथ ब्लाऊज.
ब्लाऊज बघू शकता, असं एकदम रॉकेटचं ब्लाऊज दिलं. हा एक पीस आहे रंगरेज, हो कलर डिझाईन येतील.
ही कॅटलॉगची बघा, अशी छान छान भेटेल.
याची मार्केट प्राइस चारशे ते पाचशे रुपये, आपल्यापाशी फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये येणार आहे, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये.
वाव, नाही वाटत तीनशे पन्नास ला अजिबात वाटत नाही आणि द्यायलाही खूप सुंदर वाटेल बघा.
एकदम सॉफ्ट साडी, अंगाला चापून चुपून बसणार साडी.
आणि कॅटलॉग मध्ये जसं पिक्चर आहे तशीच साडी तुम्हाला आतमध्ये भेटेल.
हे शिफॉन कपड्यामध्ये ते ब्लाऊज बघू शकता असं कॉन्ट्रास्टमध्ये असे कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये, पाहू शकता कलर डिझाईन त्याच्यामध्ये
मस्त, जसा कलर पाहिजे तसा.
जसं
ही कोणती?
सॉफ्टमध्ये ते बघा रोज डेली यूजसाठी, डेली यूजसाठी.
अच्छा, सॉफ्ट मध्ये.
त्याची मार्केट प्राईस पाचशे ते सहाशे रुपये, आपल्यापाशी फक्त तीनशे वीस रुपयाला येणार आहे.
वाव, हा एक कॉन्ट्रास्ट मध्येच येईल ना ही?
हो, कॉन्ट्रास्ट कलर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
बघू शकतात.
हे थोडंसं फॅन्सीमध्ये पाहू शकता, हे फॅन्सीमध्ये थोडंसं असं पूर्ण गोंडा पदर येईल त्याचा.
आता थोडं fancy मध्ये वर्क मध्ये, ही झिरो झिरो डायमंड मध्ये
हो, झिरोवर पूर्ण पदरावर झिरो डायमंड येईल ते. थोडंसं असं कॉन्ट्रास्ट
आपण ही एक ओपन करून बघू. मध्ये पूर्ण लाइनिंग्स आहेत फक्त आणि छोटे छोटे स्टोन वर्क आहे विथ गोंड्या सहित.
पूर्ण प्लेन असेल अशी पदरावर स्टोन
तर बघा खालच्या साईडला
गोंडा पदर येईल असा.
गोंडे राहतील. ही कितीला बोलले?
याची मार्केट प्राइस सहाशे ते सातशे रुपये, आपल्यापाशी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये मध्ये येणार, नव्याण्णव रुपये.
दोनशे नव्याण्णव. ओके, छान ब्लाऊज पण आहे बघा मस्त.
होऊ शकता याचा ब्लाऊज
तुम्ही रात्रीच्या फंक्शनला गरमीमध्ये तुम्हाला लाईट वेट साड्यासाठी पाहिजे असेल तर ही साडी योग्य आहे.
घालू शकता.
कोणत्याही सीझन मध्ये घाला, मस्त.
याची मार्केट प्राइस आठशे ते नऊशे रुपये, आपल्यापाशी फक्त पाचशे रुपयाला येईल.
ही कशात येते?
हे सॉफ्ट सिल्कमध्ये येते.
सॉफ्ट सिल्क मध्ये.
हो, फक्त दोनशे पन्नास रुपयाला साडी. कलर डिझाईन पाहू शकता याची.
वाव, फक्त दोनशे पन्नास ला.
परिवारला हे पाहू शकता अशी साडी आहे, पूर्ण अशी फ्लॉवर डिझाईन
छान अशी दिसेल तुम्हाला आणि एकदम मस्त अंगाशी राहील अशी साडी आहे. आणि त्याचं ब्लाऊज आहे प्रिंट ब्लाऊज असं आहे का ब्ल्यू मध्ये?
असं ब्ल्यू मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
आणि हा पदर.
हो,
ही कितीला बोलले?
ह्याची मार्केट प्राइस सातशे ते आठशे रुपये, आपल्यापाशी फक्त तीनशे रुपयाला येणार आहे, फक्त तीनशे रुपयाला,
ही फक्त तीनशेला आहे. बघा तीनशे मध्ये विथ ब्लाऊज आणि सुंदर साडी, साऊथ साऊथ कडची.
फक्त दोनशे पन्नास रुपयाला साऊथ ब्रॉकेट, दोनशे पन्नास कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये.
हा अशी दिसेल. ही सुद्धा लाईट वेट आहे.
पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली साडी, पूर्ण एकदम लाईट वेट साडी. हे पाहू शकता अशा पद्धतीची साडी येईल.
आणि आपण जे आहे साड्या दाखवतोय बघा, आता लग्नाचे सीझन आहे, तुम्हाला स्वस्तात स्वस्त साड्या दाखवत आहे आपण. इथं या आणि छान छान साड्या घेऊन जा आणि जी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा. मी दरवेळेला सांगत असते,
मॅडम मॅडम कसं असतं, काही काही दुकानी कसं असतं, ही साडी दाखवतात इथं एक प्राईस देतात आणि इथं गिऱ्हाईक आल्यानंतर वेगळी प्राईस. आपल्यापाशी तसं नाही, जे आपण व्हिडिओमध्ये सांगतोय ना तेच तेच प्राईस भेटेल.
तेच भेटेल. आणि तशी आणि तशी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ज्याही साड्या बघतायत ना त्याचा स्क्रीनशॉट काढा.
स्क्रीनशॉट घेऊन या.
याची प्राइस काय सांगितली?
हिची फक्त तीनशे पन्नास रुपये.
ओके, त्यात कलर बघा तुम्हाला असे भेटून जातील, सगळे कलर भेटतील.
असे कलर डिझाईन येतील असे. ठीक आहे,
काठ याचे बघा, ज्यांना अशी कडक काठची अजिबात आवड नसते किंवा टोचतं होतं असं अजिबात नाहीये.
एकदम सॉफ्ट काठ,
बघा तुम्ही जवळून दाखवते, मस्त मोठे मोठे फ्लावरचे काठ आहे आणि वरच्या साईडला बारीक काठ आहे आणि मध्ये छानसं.
बारीक काठ आहे, पूर्ण अशी ऑल ओव्हर भरली साडी. त्याचे असे कलर.
ही कितीला?
हे फक्त तीनशे रुपयाला, फक्त तीनशे रुपयाला.
ही पण तीनशेलाच आहे.
मार्केट प्राइस आहे सहाशे ते सातशे आहे, फक्त तीनशे रुपयामध्ये पॅकिंग सहित.
बघा तीनशे रुपयामध्ये सुंदर सुंदर पॅकिंग सहित.
मग आता चंद्रकोरचं पाहू आपण. कॅटलॉग दाखवा व्ह्यूवरला.
आपण आधीची जी चंद्रकोर पाहिली ती सिंपल होती, स्वस्त होती, ज्यांना नाही घेता येणार.
ते सिल्कमध्ये होती हो.
आता थोडी आपण काठापदरामध्ये बघ,
हे हे पाहू शकता अशी पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हे बघा असे पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी, शायनिंग पण आहे.
मस्त. ही थोडी शायनिंग पण आहे, काठपदर लुक आहे. ज्यांना तशी नसेल पाहिजे अशी पाहिजे असेल तर ही पण आहे. ही कितीला?
हे फक्त चारशे वीस रुपयामध्ये भेटणार आहे. हो, फक्त चारशे वीस रुपयामध्ये पाहू शकता.
चारशे वीस ला. ओके.
असं कॉन्ट्रास्ट पदर आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा.
आणि सगळे छान छान कलर भेट
पाहू शकता असे कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
मरून टाईप.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन बरेच आहेत. आपण आता दाखवत बसलो पूर्ण आपला व्हिडिओ लॉंग होणार आहे.
हा, आपण एक एक दोन दोन सॅम्पल बघतोय.
सॅम्पल बघतोय.
इथं या आणि छान छान घेऊन जा.
हा एक पॅटर्न, हे कॉटन शेडमध्ये येते साडी.
ही कशामध्ये येते? कॉटन.
हम्म, कॉटन शेडमध्ये पदर.
एक मिनिट, आपण पदर दाखवू पुढे. अशी साडी दिसेल आणि खूप एकदम लाईट अबोली कलर म्हणतो ना त्या टाईपचा, एकदम पिंक अबोली कलरचा आहे.
हो हो
आणि यात कलर
याची मार्केट प्राइस सातशे ते आठशे रुपये, आपल्यापाशी फक्त चारशे रुपयाला साडी येणार आहे, फक्त चारशे रुपये.
ओके, फक्त ही पण चारशेलाच आहे.
हो,
बघा तुम्ही ही साडी घेऊन लग्नाला सुद्धा जाऊ शकता, तशी छान स्वस्त साडी.
जाऊ शकता.
आणि तीही भेटणार आहे New Textile Market Kongaon.
बघू शकता असा ब्लाऊज याचा wholesale.
अच्छा,
नथ paithani लेटेस्ट चालू आहे ना सध्या नथ paithani.
असे भेटेल.
हे बघू शकता याचं पण असं कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
मस्त.
बघू शकता अशा पद्धतीचं नथ paithani.
नथ paithani, चंद्रकोर झाली, आता नथ paithani.
आता नथ paithani
याची प्राइस कशी?
याची मार्केट प्राइस हजार ते बाराशे रुपये, आपल्यापाशी फक्त पाचशे रुपयाला येणार आहे, फक्त पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला. पाचशे रुपयात काठापदराची साडी.
काटा पडायचं.
स्क्रीनशॉट काढत राहा. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
बघू शकता अशी साडी कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज याचा असं पाहू शकता, असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
मस्त.
हे बघू शकता एकदम सॉफ्ट साडी आहे, दोन कलरमध्ये एकदम सॉफ्ट साडी.
हे दोन कलर मध्ये.
हे पाहू शकता,
काही जणांना पूर्ण कलर एक कलरची नाही पाहिजे असेल तर बघा दोन कलर मध्ये आहे.
हे बघा एकदम सॉफ्ट साडी, कपडा बघू शकता एकदम सॉफ्ट.
ही कितीला?
याची मार्केट प्राइस बाराशे ते तेराशे रुपये, आपल्यापाशी फक्त सहाशे रुपयाला साडी आहे, फक्त सहाशे रुपयाला विथ पॅकिंग सह.
सहाशे रुपयाला. आणि त्याच्याबरोबर बॅग पण आहे. आता साऊथची आहे.
काही जणाला साऊथ लुकमध्ये लागते ना, हे बघा साऊथ लुकमध्ये असं कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. आपण साडी खोलून बघूया. हे बघू शकता अशी साडी आहे एकदम, ह्याच्यामध्ये कलर प्रिंट आहे,
मस्त. ज्यांना अशी पूर्ण प्रिंट पाहिजे असेल काठापदराची, त्याच्यात कॉन्ट्रास्ट साडी ब्लाऊज ही सेल्फ मध्ये येते का कॉन्ट्रास्ट मध्ये?
ह्याच्यात कॉटनमध्ये येतं, सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर.
नाही नाही, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे का सेल्फ मध्ये? कॉन्ट्रास्टच आहे. मस्त
हे बघा असं याचा कॉन्ट्रास्टमध्ये पदर येतो आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येतो आणि पूर्ण अशी साडी येते ऑल ओव्हर भरलेली. हे पाहू शकता पूर्ण साडी अशी.
छान ब्राऊन कलरचे
हे बघा असं पदरासारखं ब्लाऊज, ब्लाऊज असा.
हा पदर आणि हे ब्लाऊज. यात
त्याच्यातले कलर बघू शकता, याच्यात सात ते आठ कलर आहेत, त्याच्यातले कलर बघू शकता.
ओके, कलर तुमच्या आवडीचे येऊन घेऊन जा.
आता कांजीवरम मध्ये हे बघा, कांजीवरम मध्ये
आधी एक पाहिली आपण, ती थोडी कमी रेंजची होती,
हा आता हे थोडीशी हेवी रेंजची कांजीवरम मध्ये हे बघू शकता.
कारण आता लग्नाचे सीझन आहे तर तुम्हाला छान छान काठापदराच्या साड्या पाहिजेत.
हे बघू शकता कांजीवरम मध्ये असा याचा ब्लाऊज येईल असा, पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी येईल.
मस्त.
बघू शकता हे पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली साडी, कॉन्ट्रास्ट मध्ये असं ब्रॉकेटचा ब्लाऊज याचा बघू शकता.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
ब्लाऊज पूर्ण शायनिंग सह, शायनिंग बघू शकता.
खूप स्वस्त साड्या आहेत. आपण अजूनही किती सातशे आठशेच्या वर गेलेलो नाहीये.
गेलेलो नाही आपण, कमीत कमी पासून आहे.
खूप मस्त कमी रेंजच्या साड्या आहेत तुम्हाला लग्नाच्या स्पेशल बस्त्यासाठी.
याचे कलर डिझाईन येतील असे. हा एक नवीन पॅटर्न आलाय, हा लेटेस्ट चालू आहे.
हो, ही नवीनच वाटते साडी आणि छानपैकी त्याच्यावर मोरपीसचं डिझाईन आहे.
हो हो, शिला पैठणीमध्ये, शिला पैठणीमध्ये येते.
काय नाव आहे? शिला.
हो, शिला paithani.
शिला paithani. आपल्या चॅनलचंच नाव आहे Shila's Marathi Vlog.
<laughs>
तर शिला paithani भेटते आपल्याला आपल्याच चॅनल वरती. बघा, नवीन साडी आहे शिलाच paithani.
हे हजार ते बाराशे रुपयाची प्राइस आहे, आपल्यापाशी फक्त सहाशे रुपयाला येणार आहे, फक्त सहाशे रुपयाला येणार आहे.
ही पण सहाशेलाच आहे बघा. छान.
बघू शकता साडी
आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणे आपल्याला पहिल्यांदा साडी भेटलेली आहे शिला paithani, आणि नाव पण नवीन ऐकायला भेट.
असं कॉन, हे बघू शकता असा याचा ब्लाऊज येईल, नवीन ऐकायला भेटला काहीतरी. त्याच्यातले कलर बघू शकता, असे कलर येतील त्याच्यामध्ये, कलर डिझाईन
ओके, डार्क पण आहे, लाईट पण आहे.
याच्यात चार ते पाच कलर असं येतील कलर. हे पाहू शकता कलर त्यातले.
शिला paithani नवीन साडी
paithani सॉफ्ट सिल्कमध्ये बघू आपण एक सॉफ्ट सिल्कमध्ये गोंडा पदर, सॉफ्ट सिल्कमध्ये पाहू शकता,
सॉफ्ट सिल्क मध्ये. ही एकाच कलर मध्ये आहे का?
एकाच कलरमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा. पाहू शकता अशी साडी आहे.
अच्छा, ब्ल्यू ब्लाऊज आहे आणि पूर्ण मध्ये एका कलर मध्ये.
हो, पूर्ण साडी अशी आहे. हो, गोंडा पदर येईल याला, पूर्ण अशी साडी, पूर्ण प्लेन ब्लाऊज ब्ल्यू कलरचा.
अच्छा, मध्ये पूर्ण सगळी प्लेन, फक्त ब्लाऊज ब्ल्यू कलरचं.
हे पाहू शकता, सॉफ्ट सिल्कमध्ये येते.
याचं नाव काय साडीचं? Soft silk. आणि किती रेंज?
हो, याची रेंज फक्त नऊशे रुपये, फक्त नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
हे बघू शकता असे कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये.
गडवाल सिल्कमध्ये, कॉटनमध्ये, गडवाल सिल्कमध्ये
ओके, स्पेशल कॉटनची साडी आहे ही.
कॉटनची साडी,
आणि आपण लग्नाचे सीझन म्हणून आपण आता बनवतोय, तर आता ही साडी तुम्हाला हळदीसाठी सुद्धा घेता येईल गडवाल मध्ये.
हळदीसाठी कलर डिझाईन बघू शकता, असे याच्यात कलर येतील वेगवेगळे कॉन्ट्रास्ट.
मस्त कलर कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
हे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये, साऊथ लुकमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये. काही जणाला साऊथ लुकमध्ये सॉफ्ट लागतो. आता जर आपण साऊथ लुक आता पहिलं बघितला ते थोडा कडक होता, हे सॉफ्ट सिल्कमध्ये कडक पाहिजे कोणा.
अच्छा, हा कोणाला एकदम कडक पाहिजे, कोणाला नरम पाहिजे.
हो,
आणि त्याचे काठ एका बाजूला मोठे असतात साऊथच्या साड्यांचे बघा असे.
हे बघा, हे पूर्ण असा पदर येईल आणि असा ब्लाऊज येईल याचा कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म.
याचे कलर बघू शकता, असे कलर चार्ट येतील याच्यात.
ही असं असं येईल शायनिंग, ही उलटा भाग येतो असा येईल.
हो, पूर्ण शायनिंग असं असा ब्लाऊज येईल.
याची रेंज किती सांगितली?
फक्त चारशे नव्याण्णव रुपये, फक्त चारशे नव्याण्णव रुपये.
ही चारशे नव्याण्णव ला. काय पाहिजे चारशे नव्याण्णव मध्ये?
पुन्हा paithani मध्ये बघितलो आता, हे बघा थोडीशी हेवी रेंजमध्ये नट paithani आधी बघितले.
हो, आपण ते आधी कमी रेंजची पाहिली.
हो, हे लग्नामध्ये समजा कोणा नवरी वगैरेला घ्यायची असेल तर हे पाहू शकता साडी नट paithani. हे बघा पूर्ण असा ह्याचा ब्लाऊज येईल, हा पदर येईल,
मस्त अशी दिसेल.
पूर्ण असं विवि हे सुद्धा आहे, ह्याच्यावर डायमंड सुद्धा पूर्ण साडीवर असे डायमंड येतील.
अच्छा, मध्ये मध्ये थोडे डायमंड पण आहे.
हो, पूर्ण डायमंड वर्क आहे,
आणि यात सगळे कलर भेटतील.
कलर भेटून जातील याच्यावर, खूप मस्त आहे.
आणि याचं कलर कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे बघा, एकदम डार्क ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू.
कॉन्ट्रास्ट पदर हे बघू शकता, याचे कलर चार्ट बघू शकता, कलर चार्ट, असे कलर चार्ट येतील
अच्छा, आणि विशेष म्हणजे छान मोठ्या आकारात नथ आहे आणि त्यात कलर सगळे भेटतील.
न दिलेले आहे सगळे.
पिवळी पण भेटते आपल्याला याच्यामध्ये, स्पेशल हळदीसाठी पाहिजे असेल.
आपण नवरीचा शालू बघूया,
आता आपलं येतंय बस्त्यांमध्ये म्हणा किंवा स्पेशल नवरीसाठी आता शालू.
सबसे सस्ता नवरीस शालू पाहू शकता.
तर शालूमध्ये पण प्राइस असते अलग अलग रेंजमध्ये, तर कशी?
ह्याची प्राइस पंधराशे ते सोळाशे रुपये, आपल्यापाशी फक्त एक हजार रुपयाला शालू येणार, फक्त एक हजार रुपयाला शालू येणार.
अच्छा, ही एक हजाराची आहे नवरीची साडी एक हजारामध्ये. बघा, तुमचं बजेट नसेल तर तुम्हाला ही साडी योग्य आहे फक्त हजारला.
हो, पाहू शकता, हे पाहू, हे बघू शकता, हे असं ब्लाऊज येईल,
आणि असं नाही की याच्यात काही कमी वर्क आहे किंवा काय नाही.
पूर्ण वर्क येईल साडीवर, पूर्ण वर्क येईल असा
बघा, तुमचं छानसं कमी बजेटमध्ये लग्न होऊ शकतं. आपण आधीच्या साड्या पण पाहिल्या, त्याही कमी रेंजच्या आहेत, तर तुमचा बस्ता एकदम स्वस्त स्वस्तात मध्ये होऊ शकतो.
सस्ता बस्ता, सबसे सस्ता न्यू टेक्सटाईल होलसेल साडी डेपो.
सुंदर, बरोबरच ना, बस्ता सस्ता. <laughs> छान साडी, त्यात किती कलर आहे
त्याच्यातले कलर बघू शकता, हे सहा ते सात कलर येतील. हो, असे कलर बघू शकता, कलर डिझाईन येतील.
बघा, हजारलाच आहे. कोणती साडी या कोणत्याही कलर मध्ये.
आपण एक हजारापासून शालू दाखवले, आता थोडासा हेवी मधला शालू बघूया. हे बघू शकता शालू तुम्ही
ओके, एक आपण ओपन करून दाखवलेला आहे.
ओपन करून दाखवलेला आहे. हे बघू शकता इथे पूर्ण असे कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तसा कलर पाहिजे तसा, हां पूर्ण पाहिजे तसा कलर पाहिजे तसा लुक भेटेल त्याच्यामध्ये, बनारसी साऊथ लुकमध्ये.
पूर्ण भिंतीवरून साड्या आहेत, साऊथच्या पण आहे, बनारसी बनारसी आणि साऊथच्या पण आहे.
हो
जी पाहिजे ती इथं येऊन तुम्ही घेऊ शकतात. आणि आता ह्या आहे हेवी रेंजमध्ये,
हेवी नाही. ते बघू शकता आपण एक हजार रुपयामध्ये शालू दाखवलेले आहे. बघू शकता याचे पूर्ण कलर डिझाईन इतके येऊ येतील. हे बघा नथ paithani आपण दाखवलेली आहे. हे नथ paithani हे बघा पूर्ण असे कलर डिझाईन येतील त्यामध्ये, पूर्ण कलर डिझाईन सॅम्पल पाहिलेला होता.
भरपूर कलर आहेत. आपण एक एक सॅम्पल पाहिले होते,
हे बघू शकता साऊथ लुकमध्ये आपण पाहिलेलं आहे आपण, इतके कलर डिझाईन लाईट कलरमध्ये इतके कलर डिझाईन येतील त्यामध्ये. हे बघा गडवाल सिल्कमध्ये सुद्धा आपण बघितलेला आहे. हे बघू शकता गडवाल सिल्कमध्ये इतके पूर्ण कलर आणि डिझाईन बघू शकता तुम्ही.
तर त्या सगळ्या आपण दाखवू शकलो नाही.
हे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. हे बघू शकता इतके कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये. हे बघू शकता आपल्या चॅनलचं नाव शीला पैठणीमध्ये. हे बघू शकता इतके कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये साडी.
चॅनलनुसार साडी पण आहे.
हो
तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही खोपोलीहून आलो.
खोपोलीहून आलेलो.
हो.
ओके, कशासाठी घ्याय घ्यायला आलेले आहेत?
अ, म्हणजे बिझनेस करण्यासाठीच.
ओके, तुम्ही बिझनेससाठी स्पेशल इथं आले. तुम्हाला हे शॉप माहिती होतं?
हो. अ, म्हणजे ऐकून होतो आम्ही.
ओके,
हां, नेटवरती पाहिलंय.
अच्छा, नेटवरती पाहिलं तुम्ही, तर तुम्हाला छान वाटल्या का इथल्या साड्या?
हो. हो, छान वाटलं, मस्त वाटलं.
झाल्या का खरेदी का अजून बघतायत?
नाही, बघतोय आम्ही. छान आहे. एवढ्या घेतल्या सध्या आता.
अच्छा अच्छा, आता एक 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 शोधतायत तुम्ही.
कलेक्शन पण छान आहे. हो.
ओके, तर बिझनेससाठी तुम्ही काठापदराच्याच घेतायत का देणे घेण्याच्या, कसं?
अ, नाही घ्यायच्यात का साध्या पण घ्यायच्या सिंथेटिक मध्ये वगैरे.
ओके ओके. आणि तुम्ही कुठून आलेत बोलले?
खोपोली.
खोपोली. तर बघा खोपोलीहून आलेले आहेत ह्या ताई एवढ्या दूर. यांना हे शॉप खूप आवडलंय म्हणून त्या आधी डायरेक्ट इथं आल्या आणि छान छान या साड्या त्या घेऊन राहिलेल्या आहेत.
नाही, कलेक्शन खूप छान आहे. <chuckles>
अच्छा अच्छा, घ्या घ्या, नक्की घ्या, छान दिसतायत साड्या.
हो. हो, घेऊ ना.
<laughs> Thank you.
तर चला आपण बघितलं ना पूर्ण आता लग्नाचं कलेक्शन भेटले, आता आपण पूर्ण फॅन्सीचं कलेक्शन बघूया.
ओके, तर हे जे दिसतंय सगळं हे फॅन्सीच्या साड्या आहेत,
हे पूर्ण फॅन्सीचं कलेक्शन आहे. हा हे बघू शकता अशी साडी ते फॅन्सीमध्ये, याची मार्केट प्राइस तीन ते चार हजार रुपये आपल्यापाशी कमीत कमी पासून येणार आहे, पंचवीसशे पासून येणार आहे. हे बघा असं बघू शकता, याचे कलर डिझाईन बघू शकता. हे बघा ऑर्गेन्झामध्ये असे पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी, पूर्ण डायमंड वर्कनं भरलेली आहे साडी.
पूर्ण डायमंड वर्कच्या आहेत, फॅन्सी वर्कच्या.
हे बघू शकता याचे कलर डिझाईन पाहू शकता, हे पूर्ण असे कलर डिझाईन आहेत. आपल्यापाशी पूर्ण कलेक्शन आहे.
ठीक आहे.
वरचं घ्या बघा असं पूर्ण लग आयरी साड्यांचं आयरीज
आता ह्या ज्या वर वर साड्या ज्या दिसत आहेत ह्या सगळ्या एका कलरमध्ये आहेरच्या देण्या घेण्याच्या एका कलरमध्ये पाहिजे असतील तरी तुम्हाला इथं करून मिळतील ऑर्डर दिल्यावर. हां,
बघू शकता घागऱ्याचं कलेक्शन बघायला गेलं तर हे पंधराशे ते सोळाशे रुपये मार्केट प्राइस आपल्यापाशी फक्त अकराशे नव्याण्णव रुपयापासून आहे.
ओके, सायडरसाठी किंवा इतर फंक्शनला जर कोणाला घ्यायचं असेल तरी आपण घेऊ शकतो.
पूर्ण साडीसाठी हे हे बघा पूर्ण आपण खोलून बघूया एक घागरा पूर्ण.
बघू शकता असं घागरा येते, हे बघू शकता असं घागरा पूर्ण असं पूर्ण.
मस्त छानसं वर्क पण आहे, तुम्हाला प्लेन मध्ये भेटणार नाही आणि खूप स्वस्तात स्वस्त.
त्याच्यात कलर येतील दहा ते बारा कलर येतील स्वस्तामध्ये.
आणि तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी बघा जसं रेंजनुसार तुम्हाला घ्यायचं असेल.
तसं पूर्ण हेवीवाले आहेत आपल्यापाशी.
आणि ब्रायडलचा किती हजारापर्यंत आहे?
आपल्यापाशी कमीत कमी पाच हजारापासून ते पूर्ण पंचवीस हजारापर्यंत घागरा आहे.
अच्छा, पंचवीस हजारापर्यंत आहे.
हो, पंचवीस हजारापर्यंत बघू शकता.
तर आपलं हे बघा बॅक साईडला सगळे घागरे दिसत आहेत. आज आपण आलो होतो New Textile Market Kongaon ह्या शॉपला, भिवंडी रोडला आहे, कल्याण भिवंडी रोडला. आपण इथं खूप सुंदर सुंदर साड्या पाहिलेल्या आहेत. पस्तीस रुपयापासून आहे, सातशे रुपयात तुम्हाला वीस साड्या भेटणार आहे. लवकर लवकर या आणि घेऊन जा. बाकी साड्या तर आपण या शॉपमध्ये पाहिलेल्या आहे. घागरे आहे, सायडरसाठी पण आहे आणि छान छान नवरीसाठी आहे, देणे घेण्यासाठी आहे. अशा साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की विजिट द्या. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. जे आवडलं असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, आल्यावरती तुम्हाला ते लगेच दाखवतील. तर अशा छान छान साड्या घ्यायला यायचं असेल तर या, विजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.